नमस्कार व्ह्युअर्स, Shri Swami Samarth. Vijaya's lifestyle Swami Samarth या चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपल्या आजच्या व्हिडिओतून आपण बघणार आहोत वटपौर्णिमा ही कशा प्रकारे करावी आणि वटपौर्णिमेची वेळ ही किती ते किती आहे, हे सर्व काही आपण आपल्या आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तर नक्कीच हा व्हिडिओ आपल्या महिलांसाठी खूप उपयुक्त असा आणि आवडीचा असा व्हिडिओ असणार आहे. तर नक्कीच शेवटपर्यंत या व्हिडिओचा लाभ घ्यायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. Shri Swami Samarth. जसं की ज्येष्ठ आपल्या मराठी पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा, जिला की आपण वटपौर्णिमा म्हणून साजरी करत असतो. ही वटपौर्णिमा साजरी करण्यामागे एक पौराणिक कथा आहे, ती तर आपण सर्वजण म्हणजे पिढ्यानपिढ्यांपासून ऐकत आलो आहे आणि त्याच कथेनुसार वटपौर्णिमेची परंपरा ही आपली सुरू आहे. तरी इन शॉर्टमध्ये मी तुम्हाला ती वटपौर्णिमेची कथा सांगू इच्छिते की म्हणजे जंगलतोडा करत असताना सत्यवानाला सर्पदंश होऊन त्याचा मृत्यू होतो, परंतु त्याची पत्नी ही सावित्री ही खूप पतिव्रता असते आणि तिच्या पतिव्रतामध्ये खूप शक्ती असते आणि ती आपल्या पतीचे प्राण हे यमराजाकडनं परत आणते आणि तो त्याच वडाच्या झाडाखाली जिवंत होत असतो. म्हणून वटपौर्णिमेला म्हणजे वडाच्या झाडाला म्हणजे सौभाग्यदाता समजून वटपौर्णिमेला पूजण्यात येत असतं. तर म्हणजे सावित्री काही एक जादू किंवा चमत्कारिक स्त्री नव्हती, ती आपल्यासारखी सर्वसामान्य स्त्री होती, पण तिच्या पतिव्रतामध्ये <clears throat> एवढं सामर्थ्य का होतं? तर कुठलीही गोष्ट श्रद्धे आणि निष्ठेने केली तर चमत्कार हे होत असतात. आणि तिला विश्वास होता किंवा तिची श्रद्धा किंवा तिचा आत्मविश्वास एवढा दृढ होता की तिचा पती हा मृत्युमुखी पडू शकत नाही आणि त्याच विश्वासाच्या बळावर तिने वडाच्या झाडाखाली आपल्या पतीचे म्हणजे सत्यवानाचे प्राण हे यमराजाकडनं वापस घेतले. म्हणून प्रत्येक स्त्री अखंड सौभाग्य लाभण्यासाठी आणि आपल्या पतीचे दीर्घ आयुष्यासाठी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटपौर्णिमा हा सण साजरा करत असते. तर महिलांचा हा खूप आवडीचा सण असतो. तसं तर म्हणतात की स्त्री ही शृंगार फक्त आपल्या पतीसाठीच करत असते. जसं की आपण बघतो लग्नानंतर जेव्हा स्त्री ही सुहागन बनते किंवा सौभाग्यवती बनते तेव्हा तिला विविध अलंकारांनी सुसज्ज करण्यात येत असतं. तर स्त्री वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या पतीच्या अखंड म्हणजे आपल्या स्वतःच्या अखंड सौभाग्यवती होण्यासाठी वटपौर्णिमा पूजा करत असताना विविध प्रकारचे शृंगार करून आणि वडाला पूजत असते. तर पौर्णिमा प्रारंभ झाल्यानंतर आपल्याला वटपूजन हे करायचं असतं. तर दोन हजार चोवीस मध्ये वटपौर्णिमा म्हणजे आपली पौर्णिमा सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी प्रारंभ होत आहे. तर सकाळी सात वाजेपासून तर दिवसभरात तुम्ही कधीही वटपूजन करू शकता. परंतु मित्रांनो की सकाळची वेळ ही खूप शुभ आणि पवित्र असते आणि दुपारच्या वेळेमध्ये आपण बघतो की थोडं आलस्य प्रमाण आलस्याचं प्रमाण थोडं जास्त असतं. सकाळी सकाळी रामाचा पहारा म्हणतात, म्हणजे ते एक दैविक वेळ असते. म्हणून शक्यतोवर सकाळी बाराच्या आत पूजा केलेली कधीही शुभ किंवा प्रसन्न असतं. त्यामुळे घरातील कामं लवकरात लवकर आटपून सकाळी बाराच्या आत वटपूजनाची तयारी महिलांनी करावी.
आणि आपण जसं बघतो की आपले हिंदू परंपरेमध्ये स्त्रिया आपले मराठी म्हणजे फेमस असलेले मराठी वस्त्र म्हणजेच पैठणी किंवा आपण जिला काठपदराची साडी असं म्हणतो ती नेसून छान अशा सुंदर हिरव्या रंगाच्या बांगड्या वगैरे भरून विविध प्रकारचे शृंगार करून म्हणजे मराठी लुक मेकअप करून स्त्रिया वटपूजन हे करत असतात. तसंच आपण सर्वांनाही खूप आनंदाने हे वटपूजन करायचं आहे. छान असा शृंगार वगैरे करून आणि पूजेसाठी लागणारे साहित्य आपण बघूया. पूजेसाठी आपण जसं की वडाच्या झाडाला एक कापसाचं वस्त्र ज्याला की हळदी कुंकू लावून अर्पण करत असतो. तदनंतर सर्वप्रथमतः वडाच्या झाडाला पाणी वाहून घ्यायचं आहे. तदनंतर दूध वाहायचं आहे. तदनंतर परत एकदा पाणी वाहायचं आहे आणि वडाच्या झाडाची पंचोपचार पूजा करायची आहे. पंचोपचार पूजा म्हणजे हळदी, कुंकू, अक्षदा, फूल आणि धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे. याला म्हणतात पंचोपचार पूजा. तदनंतर पंचोपचार पूजेनंतर आपल्याला ते जे व आपण कापसाचं केलेलं वस्त्र आहे ते अर्पण करायचं आहे आणि कापसाचे परत हळदी कुंकाच्या त्याचे गोल गोल वस्त्रही करायचे असतात. त्याला एकाला हळदी आणि एकाला कुंकू लावायचं आहे, तेही अर्पण करायचं आहे. तदनंतर वडाच्या झाडाला सात वेळा धाग्याने आपल्याला गोल राऊंड म्हणजे गोल प्रदक्षिणा करायची आहे. त्याच धागा गुंडाळत असताना आपल्या सात प्रदक्षिणाही त्या वडाच्या झाडाला होत असतात. आणि वडाच्या झाडाची पूजा करत असताना एक हिरव्या रंगाचा आणि एक पांढऱ्या रंगाचा असे दोन वस्त्रांचे छोटे छोटे का काप किंवा तुकडे आपण ज्याला म्हणतो तेही आपल्याला वडाच्या झाडाला अर्पण करायचे आहे. अशा प्रकारे विद्युक्त पद्धतीने आपल्याला वडाच्या झाडाचे पूजन करायचे आहे. आणि ऋतुकाल उद्भव असलेले पुष्प म्हणजे जे काही फुलं मिळतील ते सर्व फुलं आणि ह्या सीझनमध्ये मिळत असलेले आपला फळांचा राजा आंबा हाही आपल्याला उपलब्ध असतो. त्यामुळे आवर्जून आंब्याचं फळ हे वडाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. अशी विधिवत पूजा आपल्याला वडाच्या झाडाकडे करून नंतर आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यवतीसाठी वडाकडे प्रार्थनाही करायची आहे. आणि अशा प्रकारे महिलांनी खूप आनंदात अशी वटपौर्णिमा साजरी करावी. आणि झालेल्या चुकीसाठीही वडराजाकडे काही आपलं काही चुकलं असेल तर क्षमा मागावी, कारण की आपल्याकडनं काही काही त्रुटीही राहून जातच असते. आशा करते की तुम्हा सर्वांना नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री Swami Samarth. सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.